नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.comमध्ये. मी प्रशांत बदाने. सध्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे आणि या वातावरणात विधानसभेच्या निवडणुकीचीही चर्चा आहे. सध्या शिंदे गटातील आमदारांच्या भूमिकेसंदर्भात आणि त्यांच्या मतदारसंघांवर सर्वांचं लक्ष आहे. जळगाव जिल्ह्यात 4 शिवसेनेचे आमदार शिंदे गटात आहेत, एक सहयोगी आमदार आहे आणि या आमदारांमध्ये सर्वात जास्त चर्चा जी आहे ती जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची, कारण या मतदारसंघातून राज्याचे पाणीपुरवठा मंत्री Gulabrao Patil हे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते म्हणून गुलाबराव देवकरांकडे पाहिलं जातं. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांची काय तयारी आहे आपण त्यांच्यासोबत बोलूया. आप्पासाहेब, सध्या राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यात गुलाबराव पाटलांचा मतदारसंघ म्हटला म्हणजे गुलाबराव देवकरांचं नाव हमखास घेतलं जातं. तर नेमकी काय तयारी तुमची आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने सुरू आहे?
असं आहे, मी 2009 ते 14ला ह्या मतदारसंघामध्ये आमदार होतो आणि जवळपास 2.5 ते 2.75 वर्ष मी मंत्री म्हणून या मतदारसंघामध्ये पण आणि जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. 2014ला मी समोर नव्हतो निवडणुकीला, म्हणून माझा पराभव झाला आणि 2019च्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढू शकलो नव्हतो माझ्या कायदेशीर तांत्रिक अडचणीमुळे. परंतु 2019च्या नंतरपासून मी सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये संपर्क साधण्याचं काम करतो आहे. जनतेची लहान मोठी कामं असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील, त्यांच्या सुखदुःखामध्ये आनंदामध्ये जाण्याचं काम मी सातत्यानं करतो आहे. म्हणजे एकंदरीत पूर्ण मतदारसंघामध्ये रोजच्या रोज संपर्क ठेवण्याचं काम माझं मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे आणि मला आनंद वाटतो आहे ह्या बाबीचा की एक चांगल्या प्रकारचा उत्साह जनतेमध्ये, नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये आहे आणि त्यांना माझ्याकडून अपेक्षा आहेत.
आप्पासाहेब, आता तुम्ही म्हटलं की तुमच्या दृष्टीने वातावरण चांगलं आहे, परंतु समोर शिंदे गटाचे मातब्बर मंत्री आहेत Gulabrao Patil. गेली 2 टर्म ते मंत्री आहेत आणि आता त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात त्यांनी चांगली कामं केल्याचा दावा देखील केलेला आहे. असं असताना लढाई तुमच्यासाठी सोपी नाही आहे.
हे जरी असलं तरी मी जे काही जनतेमध्ये फिरतो आहे, मला कारण माहिती नाही की कशाबद्दल जनतेमध्ये परिवर्तनाची भावना निर्माण झालेली आहे, परंतु वातावरण असं दिसतं आहे की कुठेही आपण जर सूर घेतला तर ह्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीला गुलाबराव देवकरच पाहिजेत अशा पद्धतीची भावना निर्माण झालेली आहे.
नेमकं काय कारण आहेत की गुलाबराव पाटलांऐवजी गुलाबराव देवकरच हवेत अशी जनतेची मागणी आहे?
मी अगोदरच म्हटलं की याचं कारण मला काही सांगता येणार नाही, पण जो काही गॅप झालेला आहे 10 वर्षाचा, त्याच्यामध्ये जनतेने आता माझा पण कालावधी त्यावेळेचा बघितला, आता पण जे सिटिंग आहेत त्यांचा कालावधी बघतायत, त्यांना वेगवेगळ्या बाबीमध्ये कुठेतरी फरक जाणवतो आहे आणि त्यामुळे त्याला अनेक कारणं असतील, त्या कारणांमुळे त्यांना बदलाची भावना जनतेमध्ये मला दिसते आहे. कारण जो काही मी उमेदवार म्हणून जर माझ्याकडे बघितलं तर 2009 ते 14मध्ये मी जी काही कामं केली ठोस, ती पण लोकांना भावलेली आहेत. माझा संपर्क, माझं वागणूक, माझं बोलणं किंवा जनतेमध्ये ज्या काही बाबी असायला पाहिजे असतात लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे उमेदवाराची एकूणच पर्सनॅलिटी, ह्या सगळ्या बाबीचा विचार करून मला असं वाटतं की जनतेला परिवर्तनाची आवश्यकता आहे, परिवर्तन पाहिजे आहे.
जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये विशेष करून पाण्याचा प्रश्न मोठा गहन आहे आणि पाणी पुरवठा खातं गुलाबराव पाटलांकडे आहे. कदाचित पाणी असेल किंवा मग सातत्याने जी तक्रार केली जाते, तापी आहे, गिरणा नदी आहे, यातून जी वाळू चोरी केली जाते, त्यातून जी गुंडगिरी आहे, या साऱ्या कारणांमुळे कदाचित तुमच्या बाजूने वातावरण आहे असं वाटतं का?
पाण्याच्या संदर्भातला जर विचार केला, ही बाब नक्की आहे की धरणगाव शहरामध्ये अजूनही 25-25 दिवस पाणी मिळत नाही, पाळधीमध्ये 10-10, 12-12 दिवस पाणी मिळत नाही. काही गावांची पण अशी परिस्थिती आहे, हे पण कारण असू शकतं ना आणि आहे. परत बाकीचे जे काही बाबीचा आपण उल्लेख केला त्यामध्ये जनतेला काही बाबींचा निश्चितपणाने तिटकारा आहे की बाबा सत्तेमध्ये असणाऱ्यांनी ह्या बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अवैध धंदे चालतात किंवा वाळूचं तुम्ही उदाहरण घेतलं, या सगळ्या बाबीकडे जनतेची नाराजी आहे, लोक बोलत नसतात आणि त्यामुळे पण कारण असू शकतं. कारण नाराजीचे कारणं जे आहेत ते काही एकच कारण नसतं, अनेक कारणांच्या माध्यमातून ही एक लोकांमध्ये भावना निर्माण होते.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जनतेपर्यंत जाणार आहात?
मुद्दे अनेक आहेत या मतदारसंघामध्ये, कारण सध्याच्या सरकारच्या माध्यमातून जे काही धोरणं राबवली जात आहेत त्याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे. कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कडधान्याला भाव नाही, धान्याला भाव नाही, म्हणजे शेतकरी हा सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेला आहे. म्हणजे आज कापसाची परिस्थिती अशी आहे की मागच्या वर्षाचा कापूस आतापर्यंत पडून राहिलेला आहे आणि जी अपेक्षा शेतकऱ्यांना होती 10,000पर्यंत कापूस गेला पाहिजे, तो आता 5,500 आणि 6,000मध्ये विकला जातो आहे. शेतकरी कर्जबाजारी होतो आहे दिवसेंदिवस आणि त्यामुळं परिस्थिती अशी निर्माण होणार आहे की आत्महत्येचे प्रमाण वाढतील का शेतकऱ्यांच्या, असं एक वातावरण भीतीचं निर्माण होतं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबीचा विचार करता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फटका जो आहे तो सत्ताधाऱ्यांना बसेल.
आप्पासाहेब, आता तुम्ही शेतीच्या प्रश्नांचा उल्लेख केला. जळगाव जिल्हा हा केळी आणि कापसासाठी ओळखला जातो. केळी पीक विम्याचा प्रश्न असेल, कापसाच्या अनुदानाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न घेऊन शेतकऱ्यांनी तुम्ही देखील मागे अनेक मोर्चे काढले, पण अजून काही त्यात फलित निघालं नाही.
मोर्चा काढला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही पण एक आक्रोश मोर्चा काढलेला होता. कारण मी अगोदर जो उल्लेख केला की ज्या ज्या अडचणी शेतकऱ्याला आहेत, खास करून आपण सांगितल्याप्रमाणे केळी पीक विमा, परवाच आपल्या जिल्ह्यातल्या जळगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढलेला होता. म्हणजे जवळपास 250-300 शेतकरी, याच्यापेक्षा जास्त म्हणतील असू शकतात, हे एवढे शेतकरी जे आहेत ते वंचित राहिलेले आहेत केळीच्या विम्यापासून. म्हणजे शेतकरी आशेने विम्याचा हप्ता भरतो आणि त्याला असं वाटतं बाबा आपल्या केळीचं नुकसान झालं तर आपल्याला भरपाई मिळाली पाहिजे, परंतु विमा कंपन्या ह्या निश्चितपणानं त्याच्यामध्ये दुर्लक्ष करतात आणि त्या ठिकाणी विमा कंपन्यांकडनं विम्याची भरपाई देण्याच्यासाठी राजकारणी त्या ठिकाणी अपूर्ण पडतात, अशा पद्धतीची भावना ही शेतकऱ्यांमध्ये झालेली आहे. इतर जनरल पिकाचा विमा पण जो आहे त्याच्या संदर्भामध्ये पण तीच परिस्थिती आहे, तिथं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वंचित राहिलेले आहेत. या सगळ्या बाबीचा विचार हा निश्चितपणानं शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये आहे आणि त्यामुळे यांना त्याची किंमत मोजावी लागेल.
आपण बघू शकतो, शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांचे अनेक प्रश्न सोडवण्यात सरकार अपयशी झालेलं आहे आणि कुठंतरी जनसामान्यांचा हाच रोष सरकारला अडचणीचा ठरणार आहे, असंच मत देवकरांनी व्यक्त केलं आहे. Prashant Badhane, Lokmat.com, Jalgaon.